राम राम मित्रांनो, आपलं जसं आपण ठरवलं होतं की आपल्याला जर आपली संस्कृती जगवायची असेल तर आपल्याला आपला इतिहास, आपल्या परंपरा, आपल्या ज्या सगळ्या रूढी चाली हे आहेत हे माहीत पाहिजे. आणि आपले जे पूर्वज होते हे विज्ञानामध्ये आपल्यापेक्षा जास्त प्रगत होते. या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी आज मी आलेलो आहे माझ्या मित्रांसोबत केसापूरला. माझे मित्र सोबत आहेत योगेशजी मेहता, तसेच आमचे दुसरे मित्र आहेत शिवाजीराव जोगडे, हे केसापुरीचे ग्रामपंचायत मेंबर आहेत, ते आपल्याला इथं सोबत घेऊन आलेले आहेत.
राम राम. राम राम.
त्यांचे परत गावकरी मंडळी आणि एक्सकॅव्हेशन करणारी टीम सुद्धा आहे. तुमचं नाव सांगा.
रामेश्वर गणपतराव शिंगाडे.
तुमचं?
तुकाराम प्रभाकर भारसावळे.
हे दोघंही गावातले आहेत आणि एक्सकॅव्हेशन टीम मधले तुम्ही आहेत ना वाटतं. तुमचं नाव सांगा.
त्याला हिंदी बोला.
पांडुरंग रामराव जाधव.
हेच नाव?
सत्यम.
सत्यमजी. आप?
ठाकूर सिंग.
ओके. आता आपण हे सहज बघायला आलो. आता तुम्हाला पाठीमागं दिसत असेल की आम्ही इथं आलो, ते इथे एक पुरातन मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. आम्ही माजलगाव तालुक्यातले आहोत. माजलगाव तालुक्यातल्या बऱ्याच जणांना, इवन that Majalgaon शहरातल्या लोकांना सुद्धा केसापुरीला हे मंदिर आहे हे माहित नाही. आता चला महाराज, आम्हाला माहिती सांगा आता. या चला इकडं तुम्ही. तर मित्रांनो, आता आपल्याला आमचे मित्र शिवाजीराव जोगडे हे आता हे मंदिराची माहिती सांगणार आहेत. महाराज, हे मंदिर किती जुनं आहे?
हे किती जुनं आहे, पण हे 1500 वर्षापूर्वीच आहे.
अंदाज तुमचा, किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जुना असू शकतं ना.
अंदाज हो, जुनं असू शकतंय.
आता हे जे जीर्णोद्धाराचं काम चालू आहे कोणाच्या मार्फत चालू आहे?
हे पुरातन तत्व विभागाच्या मार्फत चालू आहे.
मार्फत चालू आहे. चला आता काय काय कसं कसं आहे आम्हाला दाखवा थोडंसं फिरून. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे खूप जुनं आहे, कमीत कमी 1500 वर्ष तरी जुनं असेल.
आणि खालून पण वरी
चालुक्य किंवा बाकीचे जुने जे कोणते राजे होते हे त्यांच्या काळात असेल.
मुळातूनच दाखवत जाऊ, मुळातून.
मुळातून दाखवा चला.
हो,
इथं आता उत्खनन चालू आहे. उत्खननानंतर पुन्हा ह्या मंदिराचा परत जीर्णोद्धार केला जाईल.
हे इथं त्याचा शेवट पाया, जुना पाया इथं
हे पाया ह्याच्यापेक्षा खाली असेल असं वाटतंय महाराज मला.
खाली आहे. हा, पण हे ह्याचा थर आहे, थर पहिला थर,
तर
इथपर्यंत भरले.
हे पहिला थर आहे त्याचा बांधकामाचा.
हो, बर बर.
हां, इकडून.
हे मी बऱ्याचदा लहानपणी आल्यावर बघितलेलं, पण त्यावेळेस इथे पडलेलं होतं. आता त्याच्यातले बरेचसे थर उतरवलेत म्हणून कमी दिसायला लागले.
हो,
आता हे जे नंबरिंग टाकून ठेवलेले आहेत हे सगळे जुने दगड आहेत.
हे सगळे जुने दगडे.
आता याला नंतर ज्यावेळेस नीट करण्यात येईल त्यावेळेस जे जुने दगड शाबित असतील ते तसेच ठेवले जातील आणि बाकीचे जे दगड आहेत ते जे खराब झालेले आहेत ते बदलले जातील.
हां हां, ह्याच्यात जे उपयोगाला येणार नाही ते बाजूला ठेवून दुसरे नवे बसविणार.
हे दाखवा दगडाला.
हो. हे मित्रांनो इकडे बघा, हे जे पाहताय तुम्ही, ही जुनी दोन दगड एकमेकाला जोडून ठेवण्याची पद्धत होती. एक लोखंडी क्लिप असायची ह्या खाच्यामध्ये, ही जी दिसत आहे आपल्याला, ही लोखंडी क्लिप असायची इथं या खाच्यामध्ये ही लोखंडी क्लिप असायची. त्याच्यापासून दोन दगड एकमेकाला लॉक करून ठेवलेले असायची. आज सुद्धा अशा प्रकारचे आपण इंटरलॉकिंग जे आहेत ते बांधकामासाठी बऱ्याच ठिकाणी वापरतो. पण हे बांधकाम बघताना असं लक्षात येते की आपले जे पूर्वज होते ते बांधकाम क्षेत्रात,
तुम्ही आले पण आम्ही पुरणतार बघायला
या इकडे म्हणा, चला
इवन that विज्ञानात किती प्रगत होते
आलेले सरपंच
या म्हणा, जायचं
हे कळल,
घाट बघायला या, 2 मिनिटात जायचं.
वापस लगेच.
हो या.
किती प्रगत होते हे कळल, कारण की त्यांना मेटलर्जीचं सुद्धा चांगलं ज्ञान होतं.
नाही वाटतं, दुसरं आहे ते पोरग.
ही जी क्लिप बघायला लागला तुम्ही, 1000 वर्ष पूर्वीची क्लिप आहे, जी लोखंडी क्लिप आहे, जी
आम्ही सगळे इकडेच आहेत म्हणा, या इकडे.
सुपरवायझर कोण आहे? सुपरवायझर या का?
अशी दोन दगडामध्ये बसलेली असायची
पांडू, इथं कोण आहे सुपरवायझर?
कमल ठाकूर आहे का?
अशी.
संतोष आहे म्हणा, संतोष आहे, संतोष, कमल ठाकूर नाही.
ओके.
हो या नाही तर 5 मिनिटात जाऊ वापस. हो शिवा भाऊ हे सगळे इथंच आहे, या.
बरं महाराज, तुम्ही जसं बघता तसं तर आपण, तुम्ही आणि मी तर एकाच वयाचे, आपण जसं बघितलेले ते तसं ह्याच्या वरीच बघत होतो, त्या पोत्याच्या वरीच बघत होतो मंदिर.
एकच, हो
हे खालचं तर कधी माहित बी नव्हतं.
हो, ह्याच्यापासून हे ह्या खाचीपासून
हो
बुजलेलं होतं मी पहिले.
हे सगळं मातीने बुजलेलं होतं.
हो,
हे आता मोकळं केलंय. ह्याचा पहिला थर इथं आलाय, ह्याच्या खाली पाय आहे.
ह्याच्या खाली पाय आहे.
हो
हे काय हे काढलेले दगड दिसायला लागले, ते इथं काढलेले खून आहेत, हे दगड काढले तिकडचे म्हणून हे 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 उकरून उतरलेलं हे
हो ना, हे उतरून घेतलं ना बाजूला. हां
पहिलं मंदिरात जायचं, पायऱ्या तिथे. पायऱ्या सगळी काय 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 काय
हां,
सगळीकडून होते होते.
सगळं असं सारखं होतं बरं का, हे सगळं सारखं होतं.
हम्म हम्म
घेतल्या ना, घ्यायच्या हे केले
हे क्लिप, हे बघा, ही ती क्लिप, ही
साच्यात.
हे 1000 1.5
क्लिअर ही अशी ह्याच्यात बसलेली असायची ही क्लिप अशी, आणि दुसऱ्या दगडाला जोडलेली असायची ही क्लिप.
हे लावायचं कमाल हे.
तेव्हा काय वेडिंग होत्या का काय होत्या?
आपले भारतीय उपखंडातले लोक इतके प्रगत होते, ज्यावेळेस लोक दगडावर दगड घासून जाळ करायचे तवाच हे मंदिर आहे पिंटू शेठ.
अरे बाप.
म्हणजे अक्षरशः लोक दगडावर दगड घासून जाळ जावा करायचे तेव्हा हे मंदिर बांधलेले.
हो,
ते सुद्धा त्याच्यात ती क्लिप लोखंडाची.
गारगोटीवर. हे काय थोडं काय आपण बघायचं नुसतं वरलं
हो, तेवढं दिसत होत.
आता मधला मधला गाभारा ते दाखवा.
हे पान. चला वरी.
हो नाही, इथून नका, तिकडून पलीकडून जाऊ ना.
इथून येते ना.
ढासळण कशाला
हो
सरपंच येईल.
येईलेत का काय?
आले की फोन आला.
त्याला सकाळी फोन केलता मी.
नाही ते कामात होते, पण आता आमचं दुसरं एक काम आहे म्हणून इकडं आलते ते आमच्याकडं.
गावात आले. प्रत्येक ह्याच्यावर
सरपंच काय तिकडे गेले काय?
इथून येईल.
इकडून कुठं रस्ता आहे? फोन लाव वापस या म्हणा ह्या कॉर्नरवरून या.
ही जी सगळी तुम्ही नक्षी बघायला लागला ती पूर्ण दगडावर कोरलेली आहे मित्रांनो.
तेच आहेत ना ते,
त्यांना वाटलं पहिला रस्ता आहे.
ते घालते गाडी चिखलात म्हणून बेजार करते ना आपल्याला.
हे सगळे जे तुम्ही बघायला लागले ते सगळे पुरातन मंदिराचं बांधकाम आहे.
वापस या म्हणा.
ही नक्षी आहे छोटी, किती काढलेली बघा. आजकाल यंत्रणेने सुद्धा इतकं बारीक काढणं होणार.
गाड्या बघून इकडे घुसल्या असतील ते हार्वेस्टर वाला दिसायला ते.
हा, ते बसायला. ते पिवळ्या शर्टवाले गेले कोण? ते खांब हे दाखवा. नक्षी दाखवली.
महाराज, इथं रंगरंगोटी केलेली दिसायली कोणतरी पहिली का ही पहिलीच आहे?
पहिलीच आहे, पहिलीच आहे. पहिलं रंगोटी आहे ना हे पहिलं, पहिली जुनीच रंगोटी ती.
मोडी लिपीचा होता एक तिथं दगड, पण ते पोत्यामुळे झालं.
मोडी लिपीचा का?
हा, पोत्याचे.
हे आपल्या कळण्यात 400-500 वर्षात तर कुणी काही केलं नाही ह्याला.
हं,
हे पहिलंच आहे हे कलर हे ते.
बर बर. हो का, कलर ते सगळं सारखंच दिसायला लागले.
हो, पहिलाच आहे कलर, त्याला पुन्हा कोणी झटलेलंच नाही, जे असेल ते पहिलंच आहे.
बघा ना महाराज, मग खाली शब्द जे वापरला तसंच आहे ना.
हो,
जेव्हा लोक दगडावर दगड घासून जाळ तयार करायचे तेव्हा आपले पूर्वज हे असले काम करायचे. ते सुद्धा ते कुठं तिथे क्लिप दगड एकमेकाला चिटकून ठेवायसाठी लोखंडाची क्लिप वापरलेली.
पांडू आणा, थांबा थांबा, आणायले तिथं पांडू आणा ना तिथली,
आहे का ते?
ते दगड बी दाखवा लागेल ना, एखादा एखादा दगड बी दाखवा लागेल ना.
ते इथली आपली इथली कोपऱ्यातली ते चिटकिल्याला का
इथं आहे चिटकी नाही हे इकडे.
इथं आहे ना मग.
आहे का?
हम्म, ते ते कोपऱ्यावर चिटकिल्याला
हे काय इथं, हे काय इथं क्लिप दिसायली ना.
किलिप आहे, ते चिटकिल्याला
1,500 वर्षापूर्वी लोक जेव्हा दगडावर दगड घासून जाळ तयार करत होते तेव्हा आपले पूर्वज मेटलर्जीचा अभ्यास करत होते. ही मेटलर्जीची एक शाखा आहे. ही क्लिप दोन दगडाला सांधून ठेवण्यासाठी त्यांनी बसवलेली आहे. ही इथं आहे, इथली तुटली ती क्लिप.
ती बसविता येते ना आपल्याला. ती आणली का पांडू?
ही अशी इथं क्लिप बसवली जायची दोन दगडाला सांधण्यासाठी. मला बऱ्याचदा आश्चर्य वाटतं, आपले इथले जे लोक आहेत ते फिरण्यासाठी देश विदेशात जातात, तिकडं टेक्नॉलॉजी अशी आहे तशी हे सगळं सांगतात, पण आपले इथं आपल्या पूर्वजांनी काय काय टेक्नॉलॉजी आहे त्यांना काय ज्ञात होतं हे कुणी विचार करत नाही. आपण परत एकदा इथं येऊ, ज्या दिवशी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचे जे लोक येतील त्या दिवशी आपण इथं परत येऊ.
आता केसापुरीचे सरपंच आमचे मावस भाऊ भारतराव साबळे आता आम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. राम राम भारतराव.
राम राम.
आपण हे मंदिर लहानपणापासून बघतो, ह्या मंदिराचा इतिहास तुम्हाला काही माहित आहे?
तसा पक्का इतिहास तर सांगू शकत नाहीत, पण हे पुरातन जवळपास 1500 वर्षापूर्वीचे मंदिर असं चालुक्य काळातलं असं ऐकण्यात आहे आम्हाला लहानपणीपासून. हे केशवराजाचं मंदिर आहे असं पुरातन. त्याच्यानंतर ते गावी हे केलेलं आहे, कधी केलं हे काय आणखीन आम्हाला तितकी माहिती नाही त्या गोष्टीची.
म्हणजे केशवराजाची जी मूर्ती आहे ती इथलीच, हेच मंदिर आहे.
हो, हे पुरातन मूळ मंदिर हे म्हणतात त्यांना.
असेच मंदिर अजून दुसरीकडे कुठंतरी सापडलेत ना वाटतं?
नाही, आता केशवराजाचे मंदिर आपल्या वडवणी साईडकडं केसापुरी परभणी एक आहे, एक आष्टी पाटोदे दासखेडला एक आहे, औंढा नागनाथकड केशवराजाची मूर्ती.
हो.
हे चालुक्य काळात हे मंदिर घडलेले आहेत असं आम्ही ऐकत होतो आणि इतिहास पण आहे तसाच.
बरं, अजून एक जुनी आख्यायिका ऐकलेली मी गावातल्या जुन्या लोकांकडून की इथं पांडव सुद्धा आलेले आहेत वाटतं.
हो, असं ऐकलं लहानपणी ऐकत होतो
हो, हे आपल्या पाठीमागचं जे तळ दिसतंय ते तेच तळ आहे का ते तिकडचं मंदिरापासलं तळ?
ते सांगू शकत नाही, हेच तर पण पुरातन केलेलं आहे.
पांडवांचे घोडे इथं पाणी पिलेत अशी आख्यायिका आहे ह्या गावात. आता हे पुरातन विभागातर्फे ह्या मंदिराची सगळी डागडुजी आणि जीर्णोद्धार होणार आहे. तर आपली जी जुनी धरोहर आहे ही आपल्याला सगळ्यांना माहीत पाहिजे आणि हे रिस्टोअर केलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपली संस्कृती, आपला वारसा हे काय होता हे आपल्याला कळणार नाही. आणि आपली संस्कृती जर आपल्याला टिकवायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत.
बरोबर. चालेल.
आता इथे ती इथं आश्चर्य वाटतंय की मेटलर्जी ह्या विषयामध्ये ती कुठे गेली क्लिप?
ती इथं पाठीमागं रामभाऊ तुमच्या पुढे बाटली बाटली
हे
हे जुन्या काळी मी म्हणलं तसं की ज्यावेळेस लोक दगडावर दगड घासून जाळ तयार करायचे त्यावेळेस भारतातले लोक मेटलर्जीमध्ये किती प्रगत होते. 1500 वर्षापूर्वी लोक दगडावर दगड घासूनच जाळ तयार करीत होते. त्यावेळेस आपल्या भारतात ही सगळी टेक्नॉलॉजी होती.
हे ते मंदिराचंच आहे, हे लोखंडाचं
हो, ते बघितलं ना, ते दोन दगड जॉईंट करायसाठी ह्याचा वापर केला जायचा.
वापर केला जातो.
किती बारीक नकाशा आहे ही, म्हणजे हे जे कोरलेलं काम आहे. बरं आबा, हे जे रंग दिसायला लागले ह्याच्यावर, हे रंग आपल्या गावातल्या कोणी दिलेले आहेत का? हे रंग सुद्धा जुनेच आहेत?
जुनेच आहेत रंग, कलरिंग काही कोणी केलेलं नाही ह्याच्यात, जुनंच आहे हे.
हे सगळं जुनच आहे सगळं.
फक्त आता का त्या कंपनीवाल्याने नंबरिंग केलेली या नंबर याच्या दगडाची, शिळांची.
हो, नाही आता ते सगळं जशात तसं रिस्टोअर करण्यासाठी नंबरिंग करून पुन्हा रिस्टोअर करतात आणि जे दगड खराब असतील ते बदलून ते नवे दगड लावतात.
हो, नवे दगड तयार करून तसंच पद्धतीचे हे सगळं तिथे ते बाजूला साईडला ठेवले त्यांना काढून.
हो हो.
हे वरचं पहा त्याचं,
वरी जायचं का मंदिरावर?
नको नको.
जाता येते?
या साईडनं बघा.
समोरचं हे मूर्ती शिल्पकार.
ऊन, पाऊस, वाऱ्याच्या माऱ्यामुळे हे थोडं थोडं खराब झालं. आता हे जशात तसं रिस्टोअर होणार आहे.
याचं घ्यायचं.